Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flirting Day. प्रेम जिवंत ठेवण्यासाठी 18 फेब्रुवारी रोजी Flirting Day साजरा केला जातो. Flirting Dayला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Youngsters celebrate February 18 as Flirting Day. दुसरा वाक्य आहे, The fourth day of the anti Valentine week is Flirting Day. तिसरा वाक्य आहे, The flirting day can also be used by people who mean to talk to someone who's ruling their mind. चौथा वाक्य आहे, If you like someone, you can impress them with your best pickup line on the flirting day. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.